नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे. आपण आज आता एका प्लॉटमध्ये आलेलो आहे. या प्लॉटमध्ये नवीनच रोपडे लावलेले आहे. या झाडांमध्ये या ठिकाणी आपल्याला एक झाड पूर्णपणे पिवळं झालेलं दिसून आलेलं आहे. आणि मग याच्या मागचं कारण काय हे बघण्यासाठी, याच्या मागचं कारण तर आपल्या अगोदरच लक्षात आलं होतं, परंतु प्रत्यक्षात बघण्यासाठी आपण हे झाड या ठिकाणी जमिनीतून काढून घेतलं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या झाडाला या झाडाचं जे साल आहे ही साल पूर्णपणे उधळी हुमणी या किडीनं खाल्लेली आहे. आणि ही जी साल खाल्ल्यामुळं या ठिकाणी अन्नद्रव्याचा पुरवठा या झाडाला वरती होत नाही आणि मग अन्नद्रव्याचा पुरवठा न झाल्यामुळं आपल्याला याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते. या झाडाची वाढ थांबते, हे झाड या ठिकाणी पूर्णपणे पिवळं होतं. आणि असं जर झाड असेल तर आपल्याला या झाडाकडून माल भेटण्याची अजिबात शाश्वती नसते. म्हणून जवळजवळ डाळिंब बागेचं दोन ते अडीच वर्षाचं झाड होईपर्यंत आपण प्रत्येक चार ते सहा महिन्याला त्या ठिकाणी डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारचं कीटकनाशक देऊ शकतो. याच्यामध्ये तीस टक्क्यामध्ये थायमाथॉक्झाम दिलं तरीसुद्धा चालतं किंवा क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमिथ्रिन याचासुद्धा वापर आपण डाळिंब बागेमध्ये करू शकतो. त्यावेळेस आपल्याला या किडीच्या प्रादुर्भावापासून आपल्याला हे खोड वाचवता येईल. जर असं तुमच्या बागेमध्ये खोड झालेलं असेल तर ही झाडं या ठिकाणी काढून टाकायचे आणि त्या जागेवरती नवीन रोपटं तुम्ही बसवू शकता. धन्यवाद.